नमस्कार, आपण हे बघताय headline news. मी शशिकांत गोसाई आपलं स्वागत करतो. बोरिवली पश्चिम येथील गोराई दोन या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकता माझ्याबरोबर आज एक डॉक्टर ताई जोडल्या गेल्यात, एक असा युवा चेहरा. ताईंचं नाव आहे श्रुती अमृत चव्हाण आणि त्यांच्या क्लिनिकचं नाव आहे सृष्टीचा क्लिनिक. आपण पाहू शकता ते एक फिजिशियन्स आहेत. आपण मुळात त्यांचा एक इंटरव्ह्यू घेणार आहोत. नेमकं कशा प्रकारे आजकाल जर पाहिलं तर आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं अशी गोष्ट आहे. पैसा तर सर्वांकडे आहे, पण आरोग्य किती महत्त्वाचं आहे आज मॅम पासून जाणून घेऊया. चॅनलमध्ये स्वागत करतो. अ, काय सांगाल सृष्टीजी, कशा प्रकारच्या ट्रीटमेंट आपण देतात आणि काय त्याबद्दल काय सांगाल?
अ, मी स्वतः एक जनरल प्रॅक्टिशनर आहे. मी करुणा हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर आहे. सकाळी मी तिथे असते, संध्याकाळची माझी इथे प्रॅक्टिस असते. मी सुद्धा आताच ओपन केलं आहे. अ, मला तीन महिने झाले इकडे गोराईमध्ये ओपन करून आणि अ, चांगला रिस्पॉन्स आहे, खूप छान आहे. नवीन डॉक्टर असूनसुद्धा अ, लोकांनी एवढा ट्रस्ट दाखवला आहे, अ, त्याबद्दल आनंद आहे. अ, बरेच आजूबाजूला डॉक्टर्स आहेत जे बरेच वर्षापासून आहेत, सो एक प्रकारचं कॉम्पिटिशनसुद्धा आहे. बट मी ट्राय करते की आपल्याला जसं सोशल सर्व्हिस करायची आहे, लोकांच्यावरती उपचार चांगल्या प्रमाणे करायचे, त्यावरती जास्त फोकस आहे. अ, त्यामुळे जे रेट्स, माझे जे चार्जेस असतात ते सुद्धा मी बरेच प्रमाणात कमी ठेवले आहेत ॲज कम्पेअर्ड टू अदर्स जे आहेत या आपल्या एरिया, या लोकॅलिटीमध्ये. सो सध्या तरी फोकस हाच आहे की आपल्याला जास्तीत जास्त पेशंट्स आपल्याकडे यावेत, त्यांना चांगला उपचार मिळावा आणि I am sure की लोक जे माझ्याकडे येतात, जे पेशंट्स येतात, ते सुद्धा त्यांनासुद्धा भरपूर चांगला इफेक्ट आलेला आहे. फॉलोअपसाठी सुद्धा ते येत असतात, अ, जे मोस्टली जनरल प्रॅक्टिशनर्सकडे पेशंट्स जात नाहीत फॉलोअपसाठी, सो फॉलोअपसाठी सुद्धा ते येत असतात. ती एक प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी. कॉस्मेटॉलॉजी आणि ट्रायकोलॉजीमध्ये स्पेशलायझेशन असल्यामुळे त्याचे पेशंटसुद्धा जास्त आहेत स्किन आणि हेअर कंडिशन्सचे असं आहे. बट डर्मॅटपेक्षा बरेच आपले चार्जेस कमी आहेत आणि ट्रीटमेंट चांगली आहे, त्यामुळे ते फॉलोअपसाठी सुद्धा येत असतात.
डॉक्टर श्रुती, मी हा प्रश्न विचारू इच्छितो कारण की गोराईमध्ये पाहिलं तर वेगवेगळे सारे क्लिनिक्स आहेत, मात्र आज गोराईवासियांना गरज आहे त्या अशा एका विश्वासातली डॉक्टरची, म्हणजे विश्वासार्हता आपण ज्याला म्हणतो, ट्रस्ट फॅक्टर, आणि तो तुम्ही मिळवण्यामध्ये यश मिळवलं आहे.
राईट.
कारण कमी वेळामध्ये तुमच्याकडे जितके काही पेशंट्स आलेले आहेत आतापर्यंत, त्याचं जर आपण टक्केवारी पाहिली तर लोकांमध्ये विश्वासार्हता तुम्ही ती प्र म्हणजे कुठे ना कुठे ती घेण्यामध्ये आपण यशस्वी राहिलेला आहात. तर अजूनही लोक आहेत जी तुमच्यापर्यंत पोहोचली नाहीत, त्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश असेल हेडलाईन न्यूजच्या माध्यमातून?
मला असं वाटतं की विश्वास मिळवणं हे काय एवढं सोप सोपं नाही आहे, त्यासाठी बराच वेळ जावा लागतो. बट तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता. जे माझ्याकडे अजून आलेले नाही आहेत त्यांना मी हेच सांगेन की तुम्ही येऊन जा, तुम्ही बघा ट्रीटमेंट कशी आहे. तुम्हाला चार्जेससुद्धा अफोर्डेबल आहेत. जर तुम्हाला ॲडमिट होण्याची गरज असेल तर सुद्धा आपण अशा हॉस्पिटल्समध्येच पाठवतो जिथे तुमचं मेडिक्लेम आरामात फॉरवर्ड होऊन जाईल किंवा कमी दरामध्ये त्यांची ट्रीटमेंट होऊन जाईल. बेसिकली असेच माझे टायअप्स आहेत अशाच हॉस्पिटल्सबरोबर. सो माझं हेच म्हणणं आहे की आपण एक ट्राय करून बघायला हरकत नाही आहे. आणि ज्यांनी विश्वास दाखवलेला आहे ऑलरेडी, जे माझे पेशंट्स बनले आहेत, आता मी बोलू शकते की हे माझे पेशंट्स आहेत, त्यांना तर मी always I am thankful to them की त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आहे. ते कुठेही दुसरीकडे जात नाही, ते माझ्याकडेच येतात. सो बाकीच्यांनी सुद्धा एक प्रयत्न करायला काहीच हरकत नाही.
अ, एक ॲज अ डॉक्टर म्हणून, डॉक्टर म्हटलं तर खूप मोठी जबाबदारी आहे, म्हणजे देवाचं दुसरं रूप म्हणून डॉक्टर असं मानलं जातं आपल्या मराठी संस्कृतीमध्ये. अ, तर आज हे जे काही पेशंट्स आहेत त्यांच्यासाठी काही संदेश असेल, त्यांना काही समस्या असतील तर त्यांना रीच आउट होण्यासाठी कुठे तुम्हाला भेटण्यासाठी कुठे भेटावं लागेल, तुमचं त्यासाठी तुमचा ॲड्रेस कुठे आहे, तुम्ही कुठे ते त्यांना म्हणजे रीच आउट होऊ शकता, कसे रीच आउट होऊ शकता?
रीच आउट व्हायचं म्हटलं तर मी एकतर माझा हा क्लिनिक आहेच, जे मी संध्याकाळी इथे बसते. मॉर्निंग आवर्समध्ये मी इथे नसते, मी हॉस्पिटलला असते. सो माझा नंबर ऑलरेडी बोर्डवरती लिहिलेला आहे आणि त्या दोन्ही नंबरवरती जेव्हाही कोणी कॉल करतं मी I always respond. मी नेहमी प्रयत्नशील असते, हॉस्पिटलमध्ये सुद्धा असून सुद्धा मी प्रयत्नशील असते की मी त्यांना फोनवरती सुद्धा ट्रीटमेंट देऊ शकेन. बरेच माझे असे पेशंट्स आहेत, माझ्या स्वतःच्या सोसायटीमध्ये राहणारे पे पेशंट्स आहेत जे मला डायरेक्ट व्हॉट्सॲपवरतीच विचारतात की आमचे असे असे रिपोर्ट्स आहेत तर आम्ही काय करायचं. सो मी त्यांना जास्त लांबवत नाही. हां, जर पेशंटला खरंच मला बघण्याची गरज आहे आणि रिपोर्ट्सच्या ह्याच्याशिवाय सुद्धा मला त्यांना बघण्याची गरज आहे तर मी त्यांना बोलवते. बट अदरवाईज फोनसुद्धा करून ते मला रीच आउट होऊ शकतात किंवा होम व्हिजिटसाठी सुद्धा बोलू.
मी आज उभा होतो बोरिवली पश्चिम येथील गोराई दोन इथे. इथे येण्यामागचं कारण एवढंच होतं, डॉक्टर सृष्टी यांना मला भेटायची इच्छा होती. हेडलाईन न्यूजची पूर्ण टीम इथे आली. याच्या मागचं कारण एवढं होतं, कोरोनासारखं जेव्हा संकट होतं तेव्हा विशिष्ट अशा कोरोना योद्धा डॉक्टरांचा इंटरव्ह्यू आपण घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आज फिजिशियन म्हटलं आणि अशा वेगवेगळ्या अशा समस्या असतील तर मी आवर्जून सांगेन की आपण डॉक्टर सृष्टी यांना रीच आउट करू शकता. मी यांचा हेल्पलाईन नंबर देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करेन. यावेळी कॅमेरा पर्सन संतोष बरोबर मुंबईवरून Shashikant Gosavi, headline news twenty four by seven. Thank you so much.